शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत धुळ्याचे प्रख्यात व्यापारी जापी गावाचे स्वर्गवासी गपूर दादा यांच्या दावणीला. तर शेतकरी बांधवांनो, गपूर दादा हे स्वर्गवासी झालेले आहेत आणि त्यांचे मोठे चिरंजीव जमील दादा, अखिल दादा यांच्या दावणीला आपण आलेलो आहे मित्रांनो. तर यांचा व्यवहार एक नंबर आहे. जसा गपूर दादाचा व्यवहार होता तसंच आता अखिल दादा जमीलदादाचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी एक नंबर व्यवहार असतो यांचा, माणसं चांगले आहेत आणि व्यवहार पण एक नंबर राहतो यांचा.
जापी गावाचे होते आणि त्यांचे जे चिरंजीव अखिल शेठ आणि जमीन शेठ यांच्या दावणीवर आपण आलेलो आहेत मित्रांनो. तर त्यांच्याकडे चांगल्या जोड्या आलेल्या आहेत आजच्या बाजारामध्ये. तर आपण बघूया जोड्या कशा आहेत, काय किमती राहणार आहेत आणि काय व्यवहार होतील, ते व्यवहार पण आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहेत. तर आजच्या बाजार भाव तुम्हाला घरी बसून समजणार आहे मित्रांनो. तर चला मग सुरुवात करूया आपण व्हिडिओला आणि किमती जाणून घेऊ आधी बैलांच्या. तर नमस्कार शेठ, किती बैल आहेत आज?
नमस्कार नमस्कार. आपल्याकडे 7-8 बैल आहे.
7-8 बैल आणलेले आहेत. बरं, काय सांगणार ही जोडची किंमत तुम्ही आज?
यांची 65चे भावाचे एक एक.
आता जोड ही आहे का ही जोड आहे का?
ही कोणती बी लावू दे.
कोणती पण लावू शकतो.
हो, कोणती बी लावू शकतो.
बरं, काय किंमत मग?
65ला एक.
एक बैल पैसटला आणि जोडीचे किती मग?
हिशोब करा तुम्ही, जोडीला केलं होतं 1.30.
एक बैल
व्यवहारामध्ये होईल का कमी जास्त?
मग कम जादा होऊ राहिलं.
65च्या भावाने भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला पण काय
काही बाजारामध्ये मागणी केली का कोणी?
मागू राहिले त्यांना 95ला मागू राहिले.
95,000ला बाजारामध्ये मागू राहिले. काय गॅरंटी असणार आहे जोडीची?
फुल गॅरंटी, आकलून पैसे द्यायचे ते.
फुल गॅरंटी एकदम.
हो, टायर गाडीला फुल गॅरंटी बैलांची.
टायर गाडीला चालूच काय? बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, संपूर्ण कामाला चालू आहेत, मार्के भाषेचे मालक असणार आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अखिल दादा आणि जमील दादा यांचा नंबर टाकलेला असतो. प्रॉपर जापी गावामध्ये पण यांची दावा नसते. आडे दिवस पण आले तर तुम्हाला त्या ठिकाणी जोड्या वगैरे पाहायला भेटेल. दाताला काय सांगितलं आपण हे?
दाताला
दाताला कर दाखलाय.
दाताला एक करत जाते ते.
करदाते
हो, हा,
आज सिंगलची किंमत 65 आहे का मग?
65च्या भावाने
सिंगलची 65 आहे.
1,30,000 जोडीची किंमत आहे. एक एक लाख रुपये सांगू राहिले.
बरोबर, सिंगल घेतला तर 65. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, सिंगल घेतला तर 65 आणि जोडी घेतली तर लाखाच्या वरती जोडी तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी. ही बाजूची यांची काय अखिल दादा?
मग कमी जास्त. यांची 95,000.
95,000 रुपये द्या घ्यायला.
दाताला.
दाताला फुल गॅरंटी, बाया पोरांची गॅरंटी.
बर, दाताला कोरे आहेत का?
बरोबर. तर
हो, पोरे जातात.
दाताला कोरे आहेत मित्रांनो. बाया माणसाची संपूर्ण गॅरंटी
गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत,
फुल गॅरंटी, आकलून
राहणार.
मार्के बशीचे मालक असणार आहेत आपण.
पैसे आणायचे 2 दिवसात.
बरोबर. हे बाजूची काय किंमत यांची वाली?
6-7 बोरे दोघं.
6-6 जाते.
6-6 जाते.
हो, त्यांची 95,000.
तर काय किंमत यांची वाली?
95,000
95,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर
होऊन जाणार कम जास्त
कमी जास्त होणार.
कमी जास्त होणार आहेत. दाताला हे 6-6 जातात.
6-7.
मार्केट शेठ तुम्ही मला
काय गॅरंटी मग?
दोघं कांदे आकले, डावा उजव्या घरी बाया पोरांची बोली.
फुल गॅरंटी एकदम.
हो,
बाई माणसाची समोरच्या गॅरंटी असणार मित्रांनो.
संपूर्ण गॅरंटी राहणार.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत.
चांगले आहेत गॅरंटी
व्यवहार चांगला आहे. तर शेतकरी बांधवांना, जापी गावामध्ये पण यांची दावा नसते. आणि जर कोणाला गाडी वगैरे लागत असेल तर आपण यांचाही नंबर टाकलेला असतो व्हिडिओमध्ये. यांची छोटा ते गाडी मित्रांनो धुळे मार्केटमध्ये
तुमचं गाव आहे जापी आणि जापी गावाला तुम्ही आडे दिवस पण शेतकऱ्यांना बैल उपलब्ध करून देणार.
जापी शिल्ला नाही. आडे दिवस बी बैल घरी भेटता ना आपल्या घरी. हो
फक्त कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे,
बैल बदल्याचा व्यवहार होतो आपल्याकडे.
हो, कॉन्टॅक्ट नंबर फोन करून यायचे बा.
एकदा संपर्क करा. जापी गावावरून तुम्ही खरेदी करून देणार त्यांना.
हो हो, बिंदास.
तर मित्रांनो,
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अखिल भाऊ व्यापारी, 88308899.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तुमचाही नंबर सांगून द्या आम्हाला, गाडी लागत असेल कोणाला तर.
त्यांचे मित्र आहे अखिल दादांचे.
बरोबर.
90 11.
किती वर्षापासून यांच्या संपर्कात आहे तुम्ही?
अहो, जवळजवळ 25 वर्षापासून यांच्या संपर्क.
25 वर्षापासून. तर आता यांची जर जोडी विक्री आली तर आपण स्वतः घेऊन जातात, म्हणजे
आपल्याशिवाय माल कोणाचे मात नाही.
घेऊन जातो मी.
गाडीचीही प्रॉब्लेम येत नाही कोणाला बाजारामध्ये.
काहीच नाही, काहीच नाही. सर्व पैसे लांबून लांबून किती पैसे आहे त्यांचे आणतो
तर
लाख लाख रुपये त्यांचे पैसे आले ते आपले पैसे सुकणूक येते.
आम्ही. हो,
म्हणजे विश्वासू माणूस आहे आपल्याला भाऊ,
हो, विश्वासी माणसं आहे.
हा,
उधार बी राहिले तर तुम्ही पैसे घेऊन जातात तिकडून
दुसऱ्या गाड्यावाल्यांपेक्षा 100-200 कमी द्यायचे डायरेक्ट.
असं आहे, असं आहे.
हा म्हणते
हा, आपण एवढं
घेऊन जातात. बरोबर बरोबर.
आडी नाही करत बुवा भाड्याला.
असं आहे.
तर तुमचं नाव नंबर सांगा,
आपलं नाव भाऊसाहेब पाटील आहे.
Mobile number.
9011149685 mobile नंबर आहे
बरोबर.
त्यांची गाडी आहे ना आपल्या भरोश्यावर घेतली होती,
आपला. हो,
हो हो, बरोबर बरोबर.
आपणच पेरली ती गाडी आपल्या मालावर. आपल्या पाशी गाडी नाही बी होती ना, त्यांचीच गाडी चालली आपल्या पाशी.
हो हो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर गाडी वगैरे लागत असेल तर यांच्याशी संपर्क साधा.
हा,
एक नंबर व्यवहार यांचा बाजारामध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी.
एक नंबर आहे आमची व्यवहार.
बरोबर.
धुळे क्वालिटी ना.
मग.
एक नंबर क्वालिटी. 1,10,000 रुपये किंमत यांची वाली. द्या गेला कशी होतील?
90 देऊन टाकू.
90 पर्यंत द्यायची आपल्याला. काही बाजारात काही मागणी वगैरे?
मागतात एकटा मागतात 41 42ला.
बरोबर. आणि कुठली खरेदी होती आपली आजची?
काय खेड्या वाढायची.
खेड्यापाड्याची खरेदी असते. जोडी घ्यायची असेल तर आपण त्यामध्ये चॅनलच्या माध्यमातून आल्यानंतर 2, 4, 5 हजार रुपये कमी होणार आहेत.
2-4 हजार कमी होतील.
आणि जोडीमधून सिंगल पाहिजे असेल तो पण भेटेल आपल्याकडे. बैल बदल्याचा व्यवहार बी होतो. तर या जोडीचे
त्यांचे सांगायला 85,000 रुपये.
85,000 रुपये कितीपर्यंत होईल फायनली?
हो, 75 देऊन टाकायचे.
असं आहे का? दाताला आहे, दाताला आहे, करदात आहेत.
करणार आहे
काय गॅरंटी असणार यांची?
सर्व कामाचे.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची कामाची गॅरंटी संपूर्ण.
हो, सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी, एकदम गरीब आहे.
हे बी आपली आहे का?
ते आपले
काय किंमत यांची?
यांचे 95,000 रुपये सांगायला आहे,
95 आहे त्या सांगा.
95.
81 देऊन टाकायचे.
81ला देऊन टाक.
81 देऊन टाकायची आपल्याला हे
हां,
दाताला एक
गावरान जोडे.
करता ते
करदा ते.
कशाला चालू ते?
सर्व कामाला.
संपूर्ण कामाला, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
हो, सर्व गॅरंटी.
हा बी आपला आहे का?
हो, आपला येतो हो, तो 45 सांगायला आहे, 38ला देऊन टाकायचा.
सिंगल आहे का? गावरान. हा, 45 सांगायला 38 देऊन टाकायचं आपल्याला.
फॅन सोडायचा 35ला देऊन टाकायचा.
बरोबर. आडे दिवस आले तरी आपल्याकडे बैल असतात.
हो, बिंदास.
कधी पण आलं शेतकरी बांधव तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
तेव्हा पण आज आपल्याला भेटणार.
तर नाव नंबर सांगा आपलं.
माझं नाव किरण राज चौधरी, 9284600284.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. आडे दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. क्वालिटीच्या जोड्या असतात, व्यवहार चांगला आहे, बैल बदल्याचा व्यवहार पण होणार आहे मित्रांनो. तू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
12 बैल.
12 बैल.
12 बैल आहेत का? कुठली खरेदी मागची?
ही लासनगावची गर्दी.
लासनगाव.
लासनगावची खरेदी. कसा आहे बाजार आजचा?
बाजार चांगला आहे आज जरा.
बाजार चांगला आहे का?
माल कमी आलेला आहे.
तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात मग?
उधार होतो, रोख येतो.
उधारी बी होतात ना रोख बी होतात. काय किंमत एक नंबर जोडीची?
यांची 21 सांगायला आहे.
हा,
1.10ला देऊन देऊ.
बर.
1.10 पर्यंत देऊन टाकायची आपल्याला हे. काय गॅरंटी?
दाताला?
करदा ते.
करता ते गॅरंटी वगैरे?
हो, सर्व गॅरंटी. गाडा वक्कर मार्के बच्चाचा भानेल.
बर.
बरोबर.
हे जे 55 आहे फक्त.
55
सिंगल 55
हो,
आणि
द्या घ्यायला
51ला फायनल.
51ला फायनल.
51ला फायनल.
दाताला ही पण करदात आहे.
करदा ते यो बी. यो मद्राशी आहे.
बरोबर. हा मद्रासी.
हो, 55 सांगायची आहे त्याची.
बरोबर. द्या घ्यायला 51ला द्यायची आपल्याला हे.
51ला देऊन देतो बी. हो,
दाताला
तिकडचे
साधा ते.
6 दाती या.
हो, यांची 95 सांगायची,
हा याचीवाली सांगायला
95
90ला देऊन देऊ.
95,000 रुपये, 90ला द्यायची आपल्याला हे.
90ला देऊन देणार. बर.
दाताला कशी आहे?
सर्व कामाला गॅरंटी.
दाताला
दाताला करदात आहे.
करदात आहेत, करदात. हो,
बरोबर. करतात मित्रांनो.
ही ब्लॅक मध्ये
ब्लॅक मध्ये सांगायला 65 आहे फक्त.
ही ब्लॅक वाली
फक्त 5,000.
हो, 55ला फायनल ऑफर आहे.
बरं.
फक्त 55 ऑफर आहे का?
हो, डिस्काउंट आहे.
काही मामा मामा वासत का?
आणि कामाची संपूर्ण
यांचे
सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी.
गॅरंटी द्यायचे 51ला.
सांगायला 70, 51ला देऊन टाकायचे आपल्याला.
मारते दोघं, सांगून द्यायचे.
तिकडचे मार्के.
बरोबर.
दोघं मारते, हा दोघं मारतो.
बरं.
काही आज ऑफर नाही का काही?
ऑफर आहे ना, 51ला देऊन तू फायनल.
चला, 51ला देऊन टाकायची.
हा मार्के दोघं, सहा सहा दे.
गावरान जोड आहे मित्रांनो. बरोबर.
हे मार.
यांचे
त्याचे 55 एक त्याचे.
55चे सिंगलचे.
हो, सिंगलचे 52, त्याचे बी 55 सांगायला 52 आहे दोघांची.
आणि तो बाजूचा मग? 55 55.
बरं.
51चे फायनल.
51,000.
दोघं मारते. युट्यूब वाले तर 50 मध्ये देऊन देऊ.
मारते दोघं.
बरोबर.
हो, दोघं मारते पण सहा सहा द्या, मारते म्हणून देऊ.
मारते. हो, जे ते करा करा पण.
मग मारत असतील ते सांगतील तो जे ते कर.
51,000 रुपयाला द्यायचे, दोन्ही मारते.
बर.
ज्यांना घ्यायचे ते घेईन.
हा हा बरोबर. जे ते रोखतो का आपलं.
70 71 सांगायचे नाही, फक्त 51,000ला.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, 51,000ला देऊन टाकायचे.
बर.
जरा जरा मार्केट आहे,
संपूर्ण बैलजोड्यांची गॅरंटी येणार आहे आणि व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
सर्व गॅरंटी, फक्त यांची मारायची गॅरंटी नाही.
बरं
त्यांची गॅरंटी राहणार नाही.
हा नाही,
बरं.
बरोबर.
बाकी सर्वांची गरीब.
चला मित्रांनो, या ठिकाणी भरपूर जोड्या आलेल्या आहेत विक्रीसाठी.
हा हा, मग तरी ठेवत ना ते गेट ना बाजू गेट.
जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर आपण येऊ शकतात. आपण या ठिकाणी एक नंबर जोड्या आहेत मित्रांनो. तर टिंगू आपलं पैजूतून नाव नंबर सांगतो भाऊ.
आपला पैसे शेट 8329651512.
8329651512 त्यांचा मोबाईल नंबर आहे. जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या जोड्या खरेदी करायच्या असेल, आडे दिवस पण आले तरी आपल्याकडे जोड्या असतात
नंबर दिलेला.
हो, जोडे भेटणार 24 घंटे.
कधी पण 24 घंटे. कुठली खरेदी असते आपली?
लासलगाव.
लासनगावची.
हो, बाजार चांगला भरलेला आहे आज.
कसे बाजार मागचे? बाजार चांगले आहेत आपले. आडे दिवस पण विक्री होतात का?
हो, गिऱ्हाईक नाही थोडा. विक्री झाले 2 बैल.
बरोबर.
हो.
तर शेतकरी बांधवांना आडे दिवस पण आले तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. व्यवहार चांगला आहे झाला. टिंगू शेड म्हणजे एक नंबर रॉयल माणूस आहे आणि त्यांचे पार्टनर, त्यांचे भाचे फैजू शेड, यांचा व्यवहार एक नंबर आहे. माणसं चांगले आहेत, व्यवहार चांगला आहे मित्रांनो.
ही जोड मार्की.
आणि भरपूर जोड्या त्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत. लासन गावची यांची खरेदी असते. व्यवहार चांगला आणि टिंगू शेड यांचे लहान चिरंजीव येते.
83 29 65 15 12.
हाँ हाँ, नाम क्या है तेरा?
अनस.
बरोबर.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क साधू शकता.